नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 18 जानेवारी 2025.
महाराजला दिली.
तर मित्रांनो, या ठिकाणी गाईचा व्यवहार झालेला आहे. दादा नमस्ते, कसा आला व्यवहार गायचा?
हा, नमस्ते नमस्ते. हे दोन कमी पन्नासला काय दिली.
दोन कमी पन्नासला गाय दिली.
हा, दोन रोजांची यायले.
घेणारे तुम्हीच का? नाव काय आपल्याला?
हा, आम्ही प्रदीप पुंजू पाटील.
पण प्रदीप कुंजू पाटील.
पुंजू पाटील.
राहणार कुठले आपण?
तामसवाडी.
तामसवाडी. दोन कमी पन्नासला व्यवहार झालेला आहे. किती दिवस झाले नाही हिला?
तिसरा रोज आहे आज जणाला.
तिसरा रोज आहे. आणि किती जापेमध्ये आता ही?
आता तिसऱ्या नाही.
तिसऱ्या जापेला आहे. काय दुधाची काय गॅरंटी दिली आपण यांना?
दोर आता पाच पाच सहा सहा दिवस आली कच्चा कचा.
पाच पाच सहा सहा देऊ राहिली, दोघा टाइमला देऊ राहिली. बरोबर. मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी काच वगैरे. जर कोणाला या ठिकाणी गाई वगैरे खरेदी करायची असेल तर आपण सेटचा नंबर देणार आहे.
अंधारी अंधारी.
क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी चांगली मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर सेट आपला नाव और मोबाईल नंबर बोललो.
आर एफ कुरेशी.
अरे पुरेशी.
Mobile number?
अस्सी दस पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तर.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला गाई वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आज बाजारामध्ये किती गाई आणले होते आपण?
दस लावे होते दस.
दस ला येते. का की खरेदी होती आपने?
हा. खेडेपैकी सिल्लोड सिल्लोड
ए, घाट पे की
खेडेपाडे की होती.
तालुका.
बरोबर. कौन कौन सी मंडी करते आप?
बस हीच म्हणती बळोद फरशी बळोद.
बरोबर. आप गाय की दूध की क्या गारंटी देतो, गाभन की और जनरल की?
दूध जो हमारे पास चालू है वो गारंटी देते, गाबान की थनमुक्कम आएंगी गारंटी.
हाँ हाँ, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, जर कोणाला या ठिकाणी जर गाई वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, नाव सांगा आपल्याला.
नमस्कार. दिनेश निंबा पाटील.
Mobile number?
त्र्याण्णव झिरो सात सोळा एकोणीस चौतीस.
बरोबर. आपण ही खरेदी करून दिली त्यांना, व्यवहार चांगला आले.
घेत घेतली.
तुम्ही घेतलेली, आपण आपण तुम्ही सोबत मध्ये.
आम्ही घेतली. हा हा.
बरोबर. व्यवहार आवडला येईल चला.
हा,
बरोबर. दोन कमास पन्नासला मित्रांनो व्यवहार झालेला आहे. चांगली पाहू शकता या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
बोला बोला बोला. नमस्कार. नाना भाऊ वेळ आणि
नाना भाऊ वेलाने. तर मित्रांनो, चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. दादा नमस्कार, कुठले आपण?
वेल आहे.
वेलाने. तिथं नाव काय आपल्याला?
गजेंद्र पाटील.
गजेंद्र पाटील. तर मित्रांनो, आज चाळीसगाव बाजारामध्ये आले, काय कामासाठी आले होते आपण?
गाई.
काही घेतल्या, काही दिल्या आपण.
गाई घेण्यासाठी आले होते. तर किती गाई घेतल्या आपण?
दोन घेतल्या ना.
दोन घेतल्यात. काय कसं वाटलं बाजारावर तुम्हाला?
चांगला आहे.
बाजार वगैरे चांगला आहे. कशा कशा भावाने गाई घेतल्या आपण?
एक अं, बत्तीस हजारची घेतली, एक पस्तीसची घेतली.
बरोबर. एक बत्तीसला घेतली, एक पस्तीसला घेतली. बरोबर. काय गाभण आहे का दोघी?
एक जनलेली, एक गाभण आहे.
एक जनलेली, एक अं, जनलेली आणि एक गाभण आहे. बरोबर. मित्रांनो, व्यवहार चांगला केलेला आहे आणि थोडा शेतकरी ते आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी दोन गाई घेतलेल्या आहेत. आणि मित्रांनो, बाजार आहे शनिवारचा, सो जर कोणाला या ठिकाणी गाई वगैरे खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात.
हे राती जणेल आहे.
पाहू शकता या ठिकाणी.
ही रात्री चालली.
रात्री जनलेली का?
हैदराबाद आहे. हा, वासरी आहे पोटका.
बरोबर. किती दिवसाची? काल रात्री जनली कधी?
हा राती एक वाजायला
हा रात्री.
किती जापेला आहे ती?
जरा पडला तिसऱ्या नाही.
तिसऱ्याला जापेला आहे.
तिसऱ्या नाही
दुसऱ्या नाही.
बरोबर. मित्रांनो, तिसऱ्या जापेला आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, एक नंबर आहे.
एक नंबर एक नंबर क्वालिटी. तीसरे से काय अभी
बरोबर. दुधाला कशी असेल मीना मामी?
अभी शाम में ये नहीं हो, शाम में हमने चेक काटे उसका छः सात लीटर दस दस चली हो.
छे सात चालू आहे. बरोबर.
दस दस.
आता कर रे.
तर मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी वगैरे चांगली आहे मित्रांनो व्यवस्थित. या. हे पहा. दादा नाव काय आपल्याला?
तामस तामसवाडी.
तामस. कुठले आपण? तामसवाडीचे. नाव काय आपल्याला?
आणि राजेंद्र पाटील.
अनिल राजेंद्र पाटील. काय साठी आले होते कामानिमित्त आपण?
गाय गाय
गाय खरेदीसाठी आले होते आपण. बरोबर. तर पहा मित्रांनो गायची क्वालिटी वगैरे चांगली आहे. शेतकऱ्यांना पुरवडेल अशा किमतीच्या या गाई या ठिकाणी आलेल्या आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही या कॉन्टॅक्ट करा. बऱ्याच गाई या ठिकाणी आलेल्या आहेत. तर या बाजारामध्ये तुम्हाला मित्रांनो HF जर्सी गावरान आणि गिर जातीच्या गाई पाहायला भेटेल. पाहू शकता आपण या ठिकाणी गाईंची क्वालिटी वगैरे चांगली आहे.
पता है बैठी रे.
हे पहा मित्रांनो या ठिकाणी गाई. बरेच गाई या ठिकाणी बांधलेले आहेत. बाजारा मित्रांनो सकाळी साडेआठ वाजेपासून तर दोन तीन वाजेपर्यंत चांगला चालतो.
सहा सात आली सध्या हाँ दूसरे से कारण सात हाँ सात आठ सात आठ
सध्या सहा सहा देते. किती जापेला ही? दुसऱ्या जापेला ही गाई. दाताला कशी असेल ही मग? दाताला सहा दात असेल. क्वालिटी पहा मित्रांनो लो आगेलो जरा. हे पहा मित्रांनो क्वालिटी वगैरे. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी वगैरे चांगली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या गाई या ठिकाणी आलेल्या आहेत. कोणाला जर खरेदी करायची असेल तर आपण व्यापारीचा नंबर देणार आहे. क्वालिटी मस्त आहे.
साठ के ऊपर का माल है.
गाठ का ऊपर का माल है भी बरोबर. तो फाइनल कीमत क्या होंगी इसकी?
इसके पंच्याऐंशी बोलने के फाइनल पैंसठ को देंगे.
किसने मांगी मंडी में?
हाँ मांगी जा रही साठ के बाहेर अंदर बाहेर।
कितने तक? साठ टेक मागे. बरोबर. मित्रांनो साठ हजारला मागितले गेली पण व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहेत. पाहू शकता क्वालिटी वगैरे आपण. चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत. पाहू शकता पूर्ण या ठिकाणी यांची दावण भरलेली चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत मित्रांनो.